आजकाल कसं आहे ना, लग्नानंतर नवरा बायकोची भांडणं झाली की मोस्ट ऑफ the time त्यांचा एकच टॉपिक असतो. लग्नानंतर आहे ना तू फार बदलली आहेस, लग्नानंतर आहे ना तू फार बदलला आहेस, लग्नाच्या आधी खूप वेगळी होतीस तू, लग्नाच्या आधी तू खूप वेगळा होतास रे, किती प्रेम करायचास माझ्यावरती, आता काय झालं, प्रेम आटलं का तुझं? हे असे डायलॉग असतात. पण कसं आहे ना, प्रेम आटत नाही, त्या प्रेमाची जागा रिस्पॉन्सिबिलिटीज घेतात, जबाबदाऱ्या येतात माणसावरती. एकदा लग्न झालं, लग्नाच्या आधी काय, ती एक इंडिव्हिज्युअल आहे तिच्या फॅमिलीसोबत, तू एक इंडिव्हिज्युअल असणार तो त्याच्या फॅमिलीसोबत. <coughs> पण लग्नानंतर कसं होतं, दोघांना एक फॅमिली बनून राहायचं असतं, त्या दोन्ही फॅमिलीमधल्या लोकांना एकत्र धरून चालायचं असतं, संस्कार असतात, जबाबदाऱ्या असतात, आपल्या सोसायटीमध्ये काय चालतंय काय नाही, सगळ्या गोष्टींचा विचार करून वागावं लागतं. त्याच्यामुळे एक दडपण येतं, एक जबाबदारी येते. <clears throat> दडपण नाही म्हणणार मी, पण जबाबदारी येते. मग त्याच्यामुळे कसं होतं, थोडीशी ती प्रेमाची जागा, थोडासा वेळ, त्या रिस्पॉन्सिबिलिटीज घेतात, त्याच्यामुळे एकमेकांना द्यायला तो पुरत नाही. आणि कसं होतं, दोघं जण थकून भागून येणार, दोघं जण ऑफिस गोईंग असतील तर थकून भागून येणार, किंवा तो असेल तर ती घरात असणार, मग तो येणार, मग तो वैतागलेला असणार ट्रेनचे धक्के खाऊन वगैरे वगैरे वगैरे, बरोबर. तर मग हे अशी अपेक्षा जी आपण करतो ना, बोलतो ना, म्हणजे अपेक्षा नाही, आपण असं बोलतो ना की हा मला वेळ देत नाही, तर हे चुकीचं आहे, हे असं तुम्ही बोलू नका. आपण बायका आहे ना, भडा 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 बोलून टाकतो. कोण आपल्याला मैत्रीण भेटली, कोण आपली आई असेल, आपली मैत्रीण असेल, आपण भडा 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 सगळं ओकून टाकतो त्यांच्यासमोर, असं झालं, तसं झालं, हे झालं, तो असाच करतो, तो तसाच करतो, हे करतो ते. पण पुरुष आहे ना कधीच कोणाकडे बोलत नाही, हे पण 100% खरं आहे. तो अगदी स्वतःच्या आईकडे, वडिलांकडे, बहिणीकडे, भावाकडे, स्वतःच्या बायकोकडे पण तो सांगत नाही काही प्रॉब्लेम येतो, कारण त्याला काय वाटतं, माझे प्रॉब्लेम आहेत, मी बघेन, मी समर्थ आहे, बाकीच्यांना मी त्रास नाही देणार, अजिबात कुणाला टेन्शन नाही आलं पाहिजे माझ्या प्रॉब्लेम्समुळे, माझं मी निस्तारेन ना, होईल, बघायला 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 येईल, होईल ते जाईल, होईल ते जाईल. एक वेळ तो त्याच्या मित्रांसोबत शेअर करतो, पण तो घरातल्या फॅमिली मेंबरसोबत कधीच शेअर करत नाही. असाच आतमध्ये कुढत राहतो आणि एकदम स्माईल असते फेसवरती, एकदम छान स्माईल असते. म्हणजे काही जण असे असतात, काही जण विरुद्धही असतात, पण मग अशा लोकांना आपण समजून घेतलं पाहिजे, मला एवढं वाटतं. मुलं कसं असतात, आतमध्ये खदखदत ठेवतात गोष्टी, कधीच बाहेर पडून देत नाहीत. आणि आपण कसं बडा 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 बोलून टाकतो. त्यामुळे जे आपण हे म्हणतो ना की लग्नानंतर तू बदललीस किंवा तू बदललीस, तर हे म्हणायला नाही पाहिजे. म्हणजे कसं आहे, आपलं रिलेशन कसं टिकेल, कसं पुढे जाईल, हे आपल्या विश्वासावर आणि आपल्या समजूतदारपणावरती निर्भर असतं. त्यामुळे कसं आहे, नात्याला वेळ द्या, एकमेकांना समजून घ्या, मॅच्युअरली हँडल करा सगळ्या गोष्टी, बस. आणि काय हवंय तुझ्या माझ्या संसाराला, फक्त विश्वास आणि समजूतदारपणा हवाय, बाकी काही नको.